नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये तुम्हाला आता मी सांगणार आहे की ठरलं तर मग मालिकेतील चैतन्याची खरी आई. तर आता सर्वांची लाडकी मालिका म्हणजे ठरलं तर मग. ठरलं तर मग मालिका खूप आणि खूप म्हणजे फेमस आहे आणि लोकांना खूप मालिका बघायला आवडते. मित्रांनो, मालिकेतील सगळेच कलाकार अतिशय सुंदर असं काम करताना दिसत आहे. यांच्या कामाचा या ठिकाणी मोबदला त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं त्यांना मिळत असतो, म्हणजेच लाईक आणि कमेंटच्या स्वरूपात मिळत असतो. तर मित्रांनो, याच मालिकेमध्ये एक कॅरेक्टर आहे जे की या ठिकाणी अर्जुनच्या मित्राचं काम करते. मित्रांनो, त्या कॅरेक्टरचं नाव आहे चैतन्य गडकरी. तर मित्रांनो, चैतन्याचा रोल सध्या खूप गाजत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये चैतन्यविषयीच जाणून घेणार आहोत. तर ही माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खूप चांगलं वाटणार आहे. तर मित्रांनो, चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, चैतन्य या ठिकाणी जो रोल करतोय तो खूप जबरदस्त आहे आणि लोकांच्या मनामध्ये बसलेला आहे. तर मित्रांनो, चैतन्याचं खरं नाव काय आहे खऱ्या आयुष्यामध्ये? तर मित्रांनो, चैतन्याचं खऱ्या आयुष्यामध्ये देखील खरं नाव चैतन्यच आहे. तर मित्रांनो, चैतन्य सरदेशपांडे असं त्याचं संपूर्ण नाव आहे. चैतन्याची जर आपण बर्थ डेट पाहिली तर दहा दहा या ठिकाणी दा दहा नऊ एकोणावीसशे नव्वद अशी त्याची बर्थ डेट आहे. आणि एज जर आपण त्याचं पाहिलं तर पस्तीस वर्ष त्याचं सध्या चालू आहे. आणि चैतन्याचं बर्थ प्लेस जर आपण पाहिलं तर पुणे, महाराष्ट्र आहे. तर मित्रांनो, मूळ पुण्याचा असल्यामुळे ॲक्टिंग त्याच्या अंगामध्ये लहानपणापासूनच होती. तर एज्युकेशन त्याचं सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग असं झालेलं आहे. आणि मित्रांनो, त्याची जर आपण हॉबी पाहिली तर त्याला डान्स प्रचंड आवडतो आणि याचमधनं त्याने ते ठरवलं की आपण या ठिकाणी आपलं करिअर थोडंसं एंटरटेनिंग क्षेत्रामध्ये वळवायचं. तर मित्रांनो, आज मात्र चैतन्याला खूप सारे सिनेमे आणि मराठी सिरियल देखील मिळत आहे आणि चैतन्य आज चांगल्या लेवलला काम देखील करत आहे. तर चैतन्याचं काम तुम्हाला आवडतंय का हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.